आज आपण दाल वडे बनवणार आहे मित्रांनो, मिक्स दाल वडे. या सगळ्या डाळी एकत्र करून त्यांचा वडा बनवणार आहे. आता यांना भिजू देऊ आपण 6 ते 7 तास. चला मग भेटू नंतर, बाय. असं झालंय मस्तपैकी बारीक. आता ही सगळी डाळ, ते आपलं पीठ झालंय रेडी. आता याच्यामध्ये आपण हे सगळं ॲड करून घेऊ. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि व्लॉगला लाईक करून घ्या. धन्यवाद. चवीनुसार मीठ टाकून घ्या, तुम्हाला जेवढी हवी तेवढी. तर वडे बनवतोय आपण. छान प्रकारे असं छान असे दाल वडे तयार होत आहेत. वा वा वा, ते दाल वडे तयार झाले आपले मस्त. तर टेस्ट करून सांगतो मी तुम्हाला. आज आपण दाल वडे बनवणार आहे मित्रांनो, मिक्स दाल वडे. या सगळ्या डाळी एकत्र करून त्यांचा वडा बनवणार आहे. ही चवळीची डाळ आहे, ही तूरची डाळ, ही मूगची डाळ, ही मटकीची, ही मसूरची आणि ही उडदाची. या सगळ्या डाळी एकत्र करून आता यांना भिजवून ठेवायचे 6 ते 7 तास. या मस्त भिजू घालायचे. मग नंतर त्या भिजून झाल्यावर मग त्यांना एकत्र करून त्यांचं आपलं मिक्सरमध्ये एकत्र करून त्यांना मस्त हे करून ग्राइंड करून घेऊ त्यांचे. चला मग यांना आता भिजत घालू. करणार मित्रांनो आपण, यांना भिजवायचं आहे आपल्याला. आता यांना भिजू देऊ आपण 6 ते 7 तास. चला मग भेटू नंतर, बाय. डाळ आता छान प्रकारे भिजली गेली आपली. आता हिला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. काय नाही बेटा, ते डाळ आपण बारीक करतोय. टाक.
असं झालं आहे मस्तपैकी बारीक. आता ही सगळी डाळ करून घेऊ. फिर निकालेंगे वड़ा, दाल वड़ा, फिर खाएंगे, फिर आप ऐसी रेसिपी करना. तर हे आपलं पीठ झालं आहे रेडी. आता याच्यामध्ये आपण हे सगळं ॲड करून घेऊ. चला, कांदे, आलं लसूण पेस्ट, चटणी, हळद आणि हिंग आणि कोथिंबीर हे आता आपण याच्यात टाकू. चला मग बनवू. पहिले कांदे टाकून घेऊयात. सगळं टाकलं गेलं आहे, मस्त मिक्स करून घेऊयात.
त्याच्यात मीठ पण.
थोडं मीठ तुमच्या चवीनुसार टाकून घ्यायचं. हां, चवीनुसार मीठ टाकून घ्या, तुम्हाला जेवढी हवी तेवढी. असं मस्त मिक्स करून घे, एक जीव करून घ्यायचा त्याचा. तो वडे बनवतोय आपण. छान प्रकारे असा अजून. दाल वडा आहे ना बेटा तो? तू खाशील ना? बस. छान असे दाल वडे तयार होत आहेत. वा वा वा. तर दाल वडे तयार झाले आपले मस्त. तर टेस्ट करून सांगतो मी तुम्हाला.
छान झाले मस्त मिरची. तुम्ही याच्यासोबत खोबऱ्याची चटणी वगैरे पण करू शकता मस्त, आणि आपला सांबार वगैरे पण छान लागेल त्याच्यासोबत. चला मग तुम्ही पण ट्राय करून बघा ही रेसिपी, सगळ्या डाळाची मिक्स वडा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करून द्या ब्लॉगला प्लीज. Thank you.